तर आज आपण बनवायची आहे मस्त अशी ताकाची कढी. रोज तीच तीच आमटी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करूया. तर आज आपण मस्त असं आहे त्या साहित्यामध्ये एकदम इझिली आणि पटकन बनवू शकतो अशी आपण ताकाची कढी आज बनवणार आहोत. फक्त आपल्याला बाहेरून ताक विकत आणावं लागेल, नसेल तर घरी तयार केलं असेल तरी सुद्धा चालेल. चला तर मग आता आपण पटकन बनवूया ताकाची कढी. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती एक पातेलं ठेवायचं, पातेल्यामध्ये तेल टाकायचं. तर मी याच्यात 1 ते 1.5 चमचा तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लसूण टाकायचं. तर लसणाच्या मी 3 ते 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या थोडेसे चेचून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर ह्या छान तेलामध्ये परतल्या गेल्या की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकायचं, अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक कट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये अर्धा चमचापेक्षा कमी आहे थोडीशी हळद टाकलेली आहे. तर हे सर्व छान असं मिक्स करायचं. हे छान मिक्स झालं की मग आपण याच्यामध्ये ताक ओतायचं आहे. तर ताक मी याच्यामध्ये अर्धा लिटर ताक वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करू नका. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे छान आता आपण मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं की एक एकदा ताक आपलं फोडणी देताना किंवा फोडणी देऊन झाल्यानंतर फाटतं, तर त्यासाठी काय करायचं की फोडणी दिल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग त्याच्यामध्ये ताक ओतायचं आणि त्यानंतर बारीक गॅसवरती याला एक छानशी उकळी काढायची, म्हणजे तुमची ताकाची कढी अजिबात फाटणार नाही. तर ह्याला छानशी उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि याच पद्धतीने आपलं मस्त अशी ही ताकाची कढी आता खाण्यासाठी तयार झाली आहे. खूपच कमी वेळात पण चवीला एकदम भन्नाट लागेल तुम्हाला. या पद्धतीनं करून बघा, नक्की आवडेल ही ताकाची कढी. चला तर मग जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका अशाच छान छान व्हिडिओसाठी. Thank you.